Moral English Guru या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्ग 9वीचा एक लेसन, the fun they had या लेसनचा इंग्लिश workshop. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. चला तर पाहूया इंग्लिश workshop. पहिला प्रश्न आहे, use the proper punctuation mark. यामध्ये A B C D E असे 5 प्रश्न आहेत, उपप्रश्न. पहिल्यामध्ये बघा, where did you find it, what's it about, they had a teacher, how could a man be a teacher, sure if they were the same age. तर या ठिकाणी आपल्याला पंक्च्युएशन मार्क लावायचा आहे. पंक्च्युएशन मार्क म्हणजे एक्सक्लेमेटरी साईन, फुल स्टॉप किंवा क्वेश्चन मार्क किंवा इतरही काही. बघा याचे ॲन्सर. पहिला आहे वेअर did you find, हा क्वेश्चन असल्यामुळे या ठिकाणी लागेल क्वेश्चन मार्क आणि प्रत्येक सेंटेन्सला, प्रत्येक क्वेश्चनला आपण इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये ठेवूया. सेकंड, व्हॉट्स it about, हा सुद्धा प्रश्न आहे म्हणून question mark. They had a teacher हे सेंटेन्स आहे, असर्टिव्ह सेंटेन्स आहे म्हणून फुल स्टॉप. चौथं D, how could a man be a teacher, हा सुद्धा एक प्रश्न आहे म्हणून question mark. Sure if they were the same age हे सेंटेन्स आहे म्हणून आपण या ठिकाणी फुल स्टॉप लावलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पंक्च्युएशन मार्क लावलेले आहे आणि प्रत्येक सेंटेन्सला आपण इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये घेतलेला आहे. आता बघा second, the following sentences have an unusual meaning in the context of the story. या स्टोरीच्या अनुषंगाने प्रत्येक सेंटेन्सला एक वेगळं एक महत्त्व आहे किंवा वेगळा त्याचा संदर्भ आहे, अर्थ आहे. तर आता या ठिकाणी काही सेंटेन्सेस दिलेले आहेत, त्यांच्यात आपल्याला या स्टोरीच्या संदर्भात त्यांचे काय अर्थ आहे आणि आजच्या तारखेमध्ये त्याचं काय मिनिंग आहे हे आपल्याला पाहायचं आहे. पहिलं, she had been hoping they would take the teacher away altogether. म्हणजे तिला असं वाटत होतं, होप होती, तिला अशी आशा होती की तिच्या टीचरला ते लोक दूर घेऊन जातील नेहमीसाठी. तर आजच्या तारखेमध्ये किंवा आजचं जे त्याचं मिनिंग आहे ते असं आहे, मिनिंग टुडे म्हणजे आजचं meaning, she had been hoping they would officially dismiss the teacher from the job. म्हणजे आजच्या तारखेमध्ये त्याचा अर्थ असा होतो की तिला असं वाटत होतं की तिच्या टीचरला डिसमिस केल्या जाईल त्याच्या जॉबवरून. ऑफिशियली डिसमिस म्हणजे त्यांना त्यांची कार्यालयीन कारवाई होईल आणि त्यांना जॉबवरून काढून टाकण्यात येईल. आता या स्टोरीच्या संदर्भाने अर्थ बघा, meaning in the context of the story, या स्टोरीच्या अनुषंगाने. She had been hoping that they would remove the teacher from the screen permanently. आता या स्टोरीमध्ये आलेले जे टीचर आहे ते आहे मेकॅनिकल टीचर. तर हे टीचिंग आहे ऑनलाईन टीचिंग असल्यामुळे या ठिकाणी कम्प्युटरवर किंवा वेगवेगळ्या स्क्रीनवर तिचे टीचर तिला शिकवायचे आणि जनरली ते टीचर कोण होते, मेकॅनिकल टीचर, म्हणजे यायचे आणि शिकवायचे. तर या मुलीला या ठिकाणी असं वाटते की तिच्या टीचरला या स्क्रीनवरून रिमूव्ह केल्या जाईल, काढून टाकण्यात येईल, असा हा संदर्भ या स्टोरीमध्ये आलेला आहे.
दुसरं वाक्य आहे, They had taken Tommy's teacher away for nearly a month. म्हणजे त्यांनी टॉमीच्या टीचरला एका महिन्याभरासाठी दूर नेलं होतं. तर या ठिकाणी आता मिनिंग टुडेमध्ये बघा, They had suspended Tommy's teacher for nearly one month. म्हणजे टॉमीच्या टीचरला एका महिन्यासाठी सस्पेंड केलं होतं असा त्याचा आजच्या तारखेला अर्थ होतो. आणि या स्टोरीच्या अनुषंगाने अर्थ होतो, They had stopped screening Tommy's teacher for nearly one month. म्हणजे त्यांनी टॉमीच्या टीचरला स्क्रीनवर येण्यासाठी स्टॉप केलं होतं. म्हणजे त्यांची जी स्क्रीन होती त्या स्क्रीनवर येऊन ते टीचर शिकवायचे, तर ती प्रक्रियाच या ठिकाणी एक महिन्यासाठी बंद झाली होती. तर असा हा meaning in the context of the स्टोरीच्या संदर्भात आपण या ठिकाणी अर्थ सांगू शकतो. त्यानंतर बघा C, It wasn't a regular teacher, it was a man. या ठिकाणी म्हटलेलं आहे की ते रेग्युलर टीचर नव्हते, तो एक माणूस होता. म्हणजे शिकवणारा व्यक्ती हा एक माणूस होता, परंतु तो रेग्युलर टीचर नव्हता. तर याचं मिनिंग आजच्या तारखेमध्ये असं आहे, It wasn't the regular teacher, म्हणजे ते रेग्युलर टीचर नव्हते teaching in a school, but it was some person who taught the student. परंतु तो असा एक व्यक्ती होता की तो विद्यार्थ्यांना शिकवायचा, परंतु तो विद्यार्थ्यांना शिकवायचा तो व्यक्ती, पण तो टीचर नव्हता आणि रेग्युलर टीचर नव्हता. अशा प्रकारचा आजच्या तारखेमध्ये आपण मिनिंग म्हणू शकतो. त्याला म्हटलेलं आहे मिनिंग टुडे. आता पहा, meaning in the context of the story, म्हणजे या स्टोरीच्या संदर्भात काय अर्थ आहे? तर अर्थ असा आहे, It was the mechanical teacher who gave lessons on screen regularly. तर ते जे टीचर होते ते आपल्या शाळेप्रमाणे टीचर नव्हते, तर स्क्रीनवर येऊन किंवा एखाद्या ऑनलाईनप्रमाणे कम्प्युटरमध्ये किंवा एखाद्या इन्स्ट्रुमेंटमध्ये जे काही इक्विपमेंट आहे त्यावर ते शिकवायचे आणि मेकॅनिकल टीचर होते, म्हणजे यायचे आणि शिकवायचे. त्या टीचरचा आणि या मुलाचा किंवा मुलीचा कुठलाही काही त्यांच्यामध्ये रिलेशनशिप नव्हती, कोणतं बोलणं नव्हतं, कन्व्हर्सेशन नव्हतं. तर मेकॅनिकल टीचिंग त्या ठिकाणी व्हायचं. आणि who gave lessons on screen regularly, आणि ते टीचर लेसन्स द्यायचे, परंतु कसे? फक्त स्क्रीनवर आणि रेग्युलरली. परंतु ते रिअल टीचर नव्हते, रेग्युलर टीचर नव्हते, फक्त तो एक मनुष्य होता, तो टीचिंग करत होता. तर अशा प्रकारचा अर्थ या स्टोरीच्या अनुषंगाने यामध्ये आलेला आहे या चॅप्टरमध्ये. त्यानंतर D, How could a man be a teacher? एखादा माणूस हा टीचर कसा काय असू शकतो? तर ही जी स्टोरी आपण पाहत आहोत ही स्टोरी आहे 22nd सेंचुरीमधली. म्हणजे आजपासून जवळपास 100 ते 125 वर्षानंतर टीचिंगची काय अवस्था राहील, एज्युकेशन कसं असेल, टीचर कोण असतील, टीचिंग कसं होईल, त्या ठिकाणी शाळा असतील का, तर या संदर्भात हा लेसन आहे. आणि म्हणून हे वाक्य आहे की एखादा माणूस हा टीचर कसा काय राहू शकतो. तर आजच्या तारखेमध्ये याचं मिनिंग असं राहू शकते की This is a meaningless question as the teacher is always a man or woman. म्हणजे आजच्या तारखेत जर बघितलं तर हा क्वेश्चन हा मिनिंगलेस आहे की एखादा माणूस हा टीचर कसा काय राहू शकतो, कारण माणूसच टीचर असतो किंवा एखादी स्त्री टीचर असते. म्हणजे हा क्वेश्चन या ठिकाणी मिनिंगलेस आहे आजच्या तारखेमध्ये.
आता या पाठाच्या अनुषंगाने याचं मिनिंग बघा. As they had the mechanical teacher, they didn't expect any man could be a real teacher in place of mechanical teacher. आता या पाठामध्ये जो काही टीचर होता तो टीचर हा मेकॅनिकल टीचर होता. म्हणजे होऊ शकते तो एखादा माणूस पण असेल किंवा एखादी मशीन असेल, त्या मशीनच्या माध्यमातून टीचिंग होत असेल. तर आता या मुलांना वाटते की जर एखादी मशीन आपल्याला शिकवते आहे तर मशीनच शिकवत असेल, कुठला माणूस वगैरे कोणी शिकवत नसेल, कोणताही माणूस हा टीचर असू शकणार नाही. अशा प्रकारची धारणा त्या मुलांची झालेली आहे. कारण त्यांना शिकवणारा टीचर होऊ शकते एखादा मॅन असूही शकतो किंवा नसू पण शकेल, किंवा तो एखादा मेकॅनिकल टीचर असेल, एखादा मेकॅनिझम असेल, एखादी मशीन असेल, एखादा रोबो असेल. तर अशा प्रकारचं ते असल्यामुळे या स्टोरीच्या अनुषंगाने असं होईल की माणूस हा कसा काय टीचर होऊ शकतो, कारण त्यांना टीचर कोण आहे? मेकॅनिकल टीचर आहे, एखादी मशीन त्यांना टीचिंग करत असेल. तर अशा प्रकारचं मिनिंग या ठिकाणी आहे. पुढचं आहे E. A teacher has to be adjusted to fit the mind of each boy and girl it teaches. म्हणजे एका टीचरला ज्या मुलांना मुलींना तो शिकवतो त्या सर्वांच्या माइंडसेटसोबत सेट व्हावं लागतं, ॲडजस्ट करावं लागतं, असा याचा अर्थ आहे. तर या लाईनचा जो अर्थ आहे तो आजच्या तारखेमध्ये बघा. Meaning today, a teacher has to deal with the students according to the need of the each boy or girl. म्हणजे टीचरला प्रत्येक मुलाची मुलीची जी काही आजच्या तारखेमध्ये अभ्यासाच्या उद्देशाने जी काही त्याची गरज आहे तर त्या गरजेला, त्याच्या नीडला लक्षात घेऊन टीचरला स्वतःला ॲडजस्ट करावं लागतं, तसं टीचिंग करावं लागतं. हे झालं आजचं मिनिंग. आता याच लाईनचा या स्टोरीमध्ये आलेला जो संदर्भ आहे किंवा त्याचं जे मिनिंग आहे ते असं बघा. Meaning in the context of the story बघा. The mechanical teacher has to be repaired and made suitable according to the need of every student. म्हणजे या स्टोरीमध्ये आलेला जो मेकॅनिकल टीचर आहे त्याला स्वतःलाच रिपेअर करून घ्यावं लागतं. म्हणजे या ठिकाणी ही मेकॅनिकल टीचर म्हणजे एक मशीन असल्याप्रमाणे आहे, मशीन आहे. तर त्या मशीनला काय करावं लागतं, जेव्हा ते टीचिंग करते त्यामुळे त्याच्यासमोर जे काही विद्यार्थी आहे त्यांना टीचिंग करण्यासाठी स्वतःला रिपेअर करावं लागतं, त्यामध्ये काही गोष्टी इन्स्टॉल कराव्या लागतात, त्यांची स्पीड मेंटेन करावी लागते आणि त्यानुरूप तो मेकॅनिकल टीचर विद्यार्थ्यांना शिकू शकतो. And made suitable according to the need of every student. आणि प्रत्येक स्टुडंटच्या गरजेनुसार त्या मेकॅनिकल टीचरला स्वतःला रिपेअर करून त्याला सुटेबल स्वतःला बनवावं लागते. तर अशा प्रकारचा मिनिंग या लेसनमध्ये, या सेंटेन्समध्ये आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता English workshop from standard 9, lesson number 1.2, the fun they had. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. आणि जर आपल्याला सिटीवर गायलेली गाणी ऐकायला आवडत असतील तर व्हिसल अँड सिंग या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Thanks a lot for watching Moral English Guru. Thank you.